प्रणाम. असं झालं की हे जे मराठी माध्यम नी शिकणारी मुलं आहेत त्यांना हिंदी पण शिकणं कंपल्सरी केलं, त्याच्यावरून बरंच मोठं वादळ महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि मला ना तो विषय असा राजकीयदृष्ट्या राज ठाकरे वगैरे ज्या पद्धतीने हाताळत आहेत त्याला प्राधान्य न देता अकॅडमिक पद्धतीने तो विषय विचारात घेण्याची इच्छा होती. आणि अर्थातच त्यासाठी आवश्यक असे विचारवंत माझ्या परिचयाचे असल्यामुळे, मैत्रीतले असल्यामुळे त्यांना साहजिकच मी आज परत पाचारण केलं. म्हटलं हा विषय अकॅडमिक पद्धतीने काय आहे, नेमका कसा आहे, हे जरा आम्हाला समजावून सांगा तुम्ही. आणि अर्थातच त्यामुळे माझी भूमिका ही एक प्रश्न विचारून त्यांचं ऐकणं, जे तुम्ही करणार आहात तेच मी करणार आहे. सर, हा विषय त्याचे राजकीय पैलू पण घ्या, पण प्राधान्याने अकॅडमिकली हा कसा आहे ते सांगा काय. आणि आपण आपली भूमिका काय सरकार किंवा अमुक कोणाच्या बाजूची विरुद्ध असं काही नाही, जे आहे ते आहे.
आहे ते आहे.
येस.
थत्ते साहेब, आत्ता आम्ही गाडीतनं येत होतो तर त्यावेळेला गाडीमध्ये यशनी महेश मांजरेकर आणि राज ठाकरे यांचा पॉडकास्ट लावला होता.
बर.
आणि आम्ही जवळजवळ अर्धा तास लागला आम्हाला ट्रॅफिकमुळे यायला, तर तो अर्धा तास आम्ही तो पॉडकास्ट ऐकत होतो. आणि त्यामध्ये प्रामुख्याने मराठी हा विषय आणि मग इतर राजकीय विषय असे महेश मांजरेकर प्रश्न विचारत होता राज ठाकरेंना आणि राज ठाकरे त्याची उत्तर देत होते देत होते.
बर.
आणि ते चांगलेच वक्ते आहेत म्हणजे, आणि मला तर वाटतं ते कहाणी कथन करणार, कथाकथन करणारे खूपच छान होत, कथाकथन कर करणारे होतील.
कथाकथन काय.
त्यात बोलता बोलता राजसाहेबांनी एक विषय, म्हणजे भारताचा इतिहास बोलता बोलता त्यांनी एक विषय मांडला की आपण इतिहास म्हणतो तर ॲक्च्युली तो भूगोल असतो असं त्यांनी सांगितलं.
बर. अच्छा.
म्हणजे काय की एक्झाम्पल त्यांनी दिलं, मराठ्यांनी महाराष्ट्रापासून पानिपत किंवा अटकेपार अगदी झेंडे हे केले. म्हणजे काय तर त्यांनी एवढा मोठा एरिया कॅप्चर केला, आपल्या हाताखाली घेतला आणि तो आपण त्याला इतिहास म्हणतो. ते जेव्हा आपण डिस्कस करतो तर वास्तविकपणे आपण तो भूगोल डिस्कस करत असतो, असं त्यांनी एक थिअरी मांडली.
हो. हो.
त्यात बोलताना ते म्हणाले की आपला भारत देश जो पुरा पूर्वापार होता त्याचं खरं नाव होतं हिंद प्रांत, आणि त्या हिंद प्रांतांवरती मुघलांनी पहिलं आक्रमण केलं.
आक्रमण.
त्यांनी जवळजवळ महाराष्ट्रापर्यंत ते आले होते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांना महाराष्ट्राच्या इथे रोखलं आणि परतवलं आणि त्याच्यानंतर मराठी मराठे त्यांनी जे साम्राज्य होतं ते मुघलांना मागे ढकलत ढकलत पार अटकेपार नेलं.
आणि त्याच्यानंतर ब्रिटिश आले. तर ते बोलताना हे रंगवताना राज ठाकरे बोलले की तो हिंद प्रांत म्हणजे आपला हिंदुस्थान आणि मराठ्यांनी ढकलत नेलं म्हणजे जात म्हणून नाही बघायचं, मराठे म्हणजे मराठी,
हम्म. हम्म. मराठी महाराष्ट्रीयन आहे.
हां, असे त्यांनी ते एक थिअरी मांडली ती बोलताना आणि ती फार चांगल्या रीतीने मांडली. आणि मी यशला म्हटलं की ह्याला हेच राज ठाकरे आहेत का जे परवा बोलले होते की आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही म्हणे.
हम्म.
म्हणजे राज ठाकरेंचं परवाचं मराठी सक्तीनी केली आहे असं जे वाक्य होतं त्याच्यावर प्रतिक्रिया देताना ते बोलले होते की आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदी नाही आणि म्हणून आम्हाला हिंदी भाषा नको. आणि तेच राज ठाकरे आत्ता त्या पॉडकास्टमध्ये बोलताना ऐकलं की हा हिंद प्रांत आहे, त्याच्यावरती इथल्या लोकल लोकांनी म्हणजे फक्त मराठ्यांनी राज्य केलं आणि मराठे म्हणजे मराठी, मराठे म्हणजे जातीवरती जाऊ नका. तर मला त्या त्याचं कोरिलेशन किंवा त्याचा विरोधाभास मला ह्याच्यामध्ये राज ठाकरेंच्या बोलण्यामध्ये प्रचंड दिसला. आणि राज ठाकरे हे लता मंगेशकरांचे मोठे फॅन आहेत. लता दिदींच्या त्यांनी अनेक मुलाखती घेतलेल्या आहेत.
हो.
मला राज ठाकरेंना एक आठवण करून द्यायची या विषयात आणि मग मूळ विषयावर येतो की लता दिदींचं अजरामर झालेलं एक गाणं होतं की हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा.
ए मेरे वतन के लोग. हम्म.
मग त्याचं कोरिलेशन डायरेक्ट ते जे आत्ता बोलले होते की हिंद प्रांत, तर हिंदी है हम म्हणजे हिंद प्रांतातले राहणारे आम्ही सगळे हिंदी आहोत आणि वतन आहे आपला हिंदुस्तान.
हिंदी हो.
मग म्हणजे काय की मग आम्ही हिंदी नाही, आम्ही हिंदू आहोत.
हम्म, हम्म.
तर जे हिंदी जे होते तेच लोक हिंदू आहेत असं अभिप्रेत लता दिदींनी त्या गाण्यामध्ये केलं होतं.
हो हो हो.
आता आपण मूळ विषयावरती येऊ.
हम्म, हम्म.
राज ठाकरेंची सारी प्रतिक्रिया जी आहे मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी पाहिजे आणि ह्या वेळेला या वर्ष अभ्यास म्हणजे जून दोन हजार पंचवीस पासून अभ्यासक्रमामध्ये हिंदी भाषेला तिसरी भाषा म्हणून सक्ती केलेली आहे असं त्यांचं जे म्हणणं आहे, तर त्याच्यावरती आपण येऊया. माझं म एक स्पष्ट मत आहे, असं काहीतरी बोलण्याच्या आधी राज ठाकरेंनी जर का हा विषय काय तो नीट समजून घेतला असता आणि त्याच्यावर अभ्यास केला असता तर राज ठाकरे असलं काहीही बोलले नसते.
हो, पण अभ्यास आणि वगैरे त्यांचा प्रांत नाही आहे.
त्याचे ते मी आता नाही बोलत, पण काय झालंय, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस साली जे सरकारने अवलंबलेलं आहे त्या धोरणामध्ये आपलं जे करिक्युलम असतो ज्याला आपण म्हणतो दहा दहावीपर्यंत शिकायचं, मग दोन वर्ष एच एस सीपर्यंत शिकायचं आणि मग तीन वर्ष graduation, ten plus two plus three, त्याच्यात फेर करून त्यांनी five plus three plus three plus four असं त्याच्यामध्ये त्यांनी भाग भाग केलेले आहेत, वेगवेगळे कालावधीचा भाग केलेला आहे.
धोरण शिक्षण क्रमाचा आहे का कालावधीचा भाग केला.
आणि त्यामध्ये तो जो कालावधीचा भाग त्यांनी केलेला आहे त्याच्या अनुसार पहिलं जे पहिली पाच वर्षाची असतात, म्हणजे तीन वर्षापासून अठरा वर्षापर्यंतचा कालावधी ही शिक्षण शैक्षणिक पॉलिसी नी ठरवलेली आहे. त्यात पहिली पाच वर्ष तीन ते आठ याला सरकार म्हणतं की फाउंडेशन आहे त्या शिक शिक्षणक्रमाचं आणि त्या विद्यार्थ्याचं.
शिक्षण क्रमाचं, विद्यार्थ्याचं.
पुढली तीन वर्ष म्हणजे आठ ते अकरा ही प्रिपरेटरी स्टेज आहे, म्हणजे पुढलं जे आपण शिकणार आहोत तर त्याची त्याचा तयारी करणं हे आहे.
त्याच्या पाया घालण्याचं.
त्याच्या पुढली जी तीन वर्ष आहेत ते मिडल एज म्हणतात, म्हणजे मध्यम हे की आपण जे आत्ता अकरा वर्ष आठ वर्ष शिकलोय तर त्याचा पाया एकदा मजबूत झालाय ना, त्याची खुंटी बळकट करणं म्हणतात ते.
हो हो
आणि शेवटची चार वर्ष स्पेशलायझेशन, त्यांना पुढे आयुष्यामध्ये जाऊन प्रत्येकालाच डॉक्टर व्हायचं गरज आहे असं नाही, प्रत्येकाला इंजिनियर व्हायची गरज आहे असं नाही. आणि हल्ली डॉक्टर किंवा इंजिनियर किंवा सी ए ह्या तीन स्ट्रीम्सपेक्षा अनेक इतर स्ट्रीम्स आहेत ते लोकांना समजायला लागलेलं आहे आणि त्यानुसार तो अभ्यासक्रम त्यांनी सगळा सेट केलेला आहे.
होय होय होय.
आता ह्या अभ्यासक्रमामध्ये सरकारनी थ्री लँग्वेज पॉलिसी कंटिन्यू केलेली आहे, ॲडॉप्ट नाही केलेली, कंटिन्यू केलेली आहे याच्या आधीपासून.
अच्छा, याच्या आधी पण ती होती.
आणि ती थ्री लँग्वेज पॉलिसी कशी आहे तर तुमची एक भाषा जी मातृभाषा आहे ती असली पाहिजे ज्या तुम्ही राज्यात आहात त्याची.
हम्म.
दुसरी भाषा ही काय म्हणतो म्हणजे त्याला इंग्रजी असली पाहिजे. आणि तिसरी भाषा, देशामध्ये बावीस भाषा आहेत त्याच्यातली कुठचीही एक भाषा तुम्ही घेऊ शकता, ती तिसरी भाषा असली पाहिजे अशा ह्याच्यामध्ये.
मी मराठीच घेतलं पाहिजे असं नाही?
नाही, मराठी कंपल्सरी, तुम्ही महाराष्ट्रामध्ये आपण राहतो म्हणून.
अच्छा, ओके.
इंग्रजी, कारण की इंग्रजीला इतके अनेक वर्ष लँग्वेज ऑफ कम्युनिकेशन म्हणून त्याला दर्जा मिळाला आहे. आणि तिसरी भाषा जी आहे ती हिंदी आहे, तामिळ आहे, तेलुगू आहे, तुलू आहे, ओरिया आहे, अगदी मल्याळम आहे, कुठचीही भाषा तुम्ही
पण म्हणजे महाराष्ट्रातला मुलगा हा नेसेसरीली हिंदीच घेतलं पाहिजे असं काही नाही, त्याला वीस भाषांचा पर्याय नाही.
नाही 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 तेच मी त्याच विषयावरती येतोय.
हां,
तर ह्यापैकी कुठ ते राज्य ठरवू शकतं की ह्यापैकी कुठली भाषा आपण कुठची घ्यायची.
आमची भाषा कोणती? ओके,
तर महाराष्ट्राने हिंदी भाषा निवडलेली आहे आणि ती हिंदी भाषा काही नव्याने निवडलेली नाही आहे.
बर.
महाराष्ट्राचा तुम्ही जर का इतिहास बघितलात, एकोणीसशे अडसष्ट साली कोठारी कमिशन जे होतं त्यांच्या रेकमेंडेशननुसार इंदिरा गांधी पंतप्रधान असताना ही थ्री ने लँग्वेज पॉलिसी देशाने ॲडॉप्ट केली एकोणीसशे अडुसष्ट साली.
अडुसष्ट साली.
आणि तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये म इंग्रजी, मराठी आणि हिंदी या तीन भाषा शिकवल्या जात आहेत. ही पॉलिसी एकोणीसशे शहाऐंशी साली राजीव गांधींनी बदलली आणि कारण की त्यावेळेला कम्प्युटर्स वगैरे यायला लागले होते, तर त्याचं जे शिक्षण आणि त्या अनुषंगाने तांत्रिक विज्ञान जे करायचं होतं ते कसं इन्कॉर्पोरेट करायचं आपल्या शैक्षणिक धोरणामध्ये, म्हणून राजीव गांधींनी ती पॉलिसी बदलली. पण त्यावेळेला सुद्धा त्यांनी थ्री लँग्वेज पॉलिसी बदलली नाही.
ब्याण्णव साली आणि दोन हजार पाच साली काही काही थोडेफार बदल काही तरतुदींचे नरसिंहराव आणि मनमोहन सिंगांनी केले, त्यामध्ये सुद्धा त्यांनी या थ्री लँग्वेज पॉलिसीला हात लावला नाही.
ओके.
आणि दोन हजार वीस साली जेव्हा एक पूर्ण नवीन शैक्षणिक धोरण मोदी सरकारने आणलं तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी थ्री लँग्वेज पॉलिसीला एक कंटिन्युएशनच दिलं, ते पुढे तशीच चालू ठेवायचं त्यांनी धोरण अवलंबलेलं आहे. म्हणजे मोदी सरकारनी किंवा इथे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारनी काहीतरी नवीन केलंय असं काही नाही.
असं काही नाही. हो,
तुम्ही लहान असल्यापासून पण हिंदी शिकत आहात, मी लहान असल्यापासून पण हिंदी शिकतोय आणि मला वाटतं आता तुमची नातवंड असतील तर ते पण हिंदी शिकत असतील आता, भले ते कमी वर्गात असतील. यात फरक एकच आहे, फरक एकच आहे की जुन्या शैक्षणिक धोरणामध्ये हिंदीचं इंट्रोडक्शन पाचवीत केलं जायचं.
परदेशातच. ओके. अच्छा.
दोन हजार वीस सालची जी शैक्षणिक धोरण आहे त्याच्यामध्ये त्यांनी पहिलीपासून हिंदीचं इंट्रोडक्शन केलेलं आहे.
पाचवीत होतं त्याच्या पहिलं.
जे पाचवीत होतं त्याच्याऐवजी पहिल्यापासून केलेलं आहे. आणि त्याचं कारण काय, तर जे कोणी कायदे तज्ज्ञांनी ठरवलंय किंवा N C E R T G एक नोडल बॉडी आहे त्यांनी जे ठरवलंय त्यांचा त्यांचं मत असं आहे की तीन ते सहा वर्ष ही जी तीन वर्ष असतात तर लहान मुलांचं आकलन शक्ती सगळ्यात जास्ती असते त्यावेळेला, आणि त्यावेळेला जर का तुम्ही त्यांना या तीन लँग्वेजेस इंट्रोड्यूस करून दिल्या तर ते पटकन शिकू शकतील.
राष्ट्रीय समिती आहे. अच्छा.
आणि ते पटकन जर का त्या लँग्वेजेस त्यावेळेला त्यांना इंट्रोड्यूस केल्या आणि शिकवल्या तर मग पुढे चालून त्यांना आणखीन दुसरी भाषा शिकायची किंवा इतर काही विषय शिकायचे आहेत तर ते त्यांना पटापट करता येऊ शकेल, असा एकंदर ह्याच्या मागचा विचार आहे. आता थोडं पुढे जायच्या आधी मी तुम्हाला काही दोन पत्र वाचून दाखवणार आहे. एक आहे उद्योगपती आणि दुसरे आहेत शिक्षण तज्ज्ञ. दोघे माझ्या ओळखीचे आहेत. त्यांनी मला, मी काल फेसबुकवरती या शैक्षणिक धोरणावरती एक पोस्ट टाकली होती तर त्याला त्यांनी मला रिस्पॉन्ड करताना
तुझ्या फेसबुक याचा अकाउंटचं नाव काय?
दयानंद नेने,
अच्छा, म्हणजे तुमच्यापैकी अनेक जण फॉलो किंवा फ्रेंडशिप मागू शकता. हां,
तर त्याच्यावरती त्यांनी प्रतिक्रिया दिली होती, तर त्या मी वाचतो आणि मग पुन्हा आपण राज ठाकरेंकडे येऊ आणि मग राजकारणाचा इन्फ्लुएन्स कसा पडतो त्याच्यावरती येऊ.
okay. Yes yes. Okay okay okay.
पहिली जी आहे प्रतिक्रिया त्यातली थोडक्यात, ती थोडी मोठी आहे, मी थोडक्यात वाचून दाखवतो. ती आहे भाऊसाहेब चासकर, हे शिक्षण तज्ज्ञ आहेत, त्यांनी लिहून दिलेली थोडक्यात प्रतिक्रिया अशी: आपल्या राज्याने त्रिभाषा सूत्राचा स्वीकार केला आहे. मराठीसह हिंदी आणि इंग्रजी हे विषय पाचवीपासून शिकवले जात आहेत गेली अनेक वर्ष. विद्यार्थ्यांना अधिकाधिक भाषा जरूर शिकाव्यात, तसे पर्याय उपलब्ध असले पाहिजेत, यात अजिबात दुमत नाही. मात्र याची सुरुवात कोणत्या टप्प्यावर आपण केली पाहिजे हा अध्यापन शास्त्राच्या दृष्टीने कळीचा मुद्दा आहे.
मराठी शाळेत पहिलीत आलेली मुले वर्षाअखेर प्रयत्नपूर्वक मराठी वाचायला आणि लिहायला शिकतात. मुळात जगातली कोणतीही भाषा शिकणे, साक्षर होणे ही बालकांसाठी वाटते तेवढी सोपी गोष्ट नसते. प्रौढांनी प्रौढांना अगदी सोपी गोष्ट वाटत असली तरी प्रत्यक्षात ती बरीच गुंतागुंतीची बाब असते, हे समजून घेतले पाहिजे. साक्षरता क्षेत्रातील तज्ज्ञ यावर अधिक प्रकाश टाकू शकतील. हे एक स्वतः शास्त्रज्ञ अस शिक्षण तज्ज्ञ असलेले भाऊसाहेब चासकर लिहितात.
शिक्षण तज्ञ.
आता याची दुसरी माझ्या एका मित्राची प्रतिक्रिया आहे. त्यांचं मी नाव सांगत नाही कारण की त्यांच्याशी मी अजूनही बोललो नाही आहे, पण ते मुंबईतले प्रसिद्ध मराठी उद्योगपती आहेत आणि माझे शाळेपासूनचे मित्र आहेत. त्यांनी मला लिहून दिलेलं आहे, प्रिय दयानंद, पहिलीपासून हिंदी या महाराष्ट्र शासन निर्णयाचे जस्टिफिकेशन करण्याचा प्रयत्न तू एफ बी पोस्टवर केला आहेस, पण इयत्ता पहिलीपासून हिंदी शिकण्याची अनिवार्यता याकरता मेंदूचा विकास वगैरे जोडलेली कारणं ही केवळ ठिगळं आहेत. इयत्ता पाचवीपासून भाषा त्रिसूत्री धोरण ज्या लोकांनी आधी अवलंबले ते धोरण ठरवणारे मूर्ख नव्हते असो, म्हणून त्यांनी मला ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
हं. बरं.
आणि तिसरी आणखीन एक जवळचा मित्र आहे
हं, हं.
जो राजकारणावरती थोडंफार चांगलं अभ्यास आहे त्याचा, त्यांनी मला लिहून पाठवलं.
बरं.
तद्दन फडणवीस काय सरकारला विरोध करणारा तो मनुष्य आहे, त्यांनी लिहून पाठवलं की महाराष्ट्रातील भाजपा प्रणित सरकारने म हिंदी भाषेची सक्ती केली आहे, ह्यावर तुम्हा ढोकळ्यांचं काय मत आहे?
तुम्हा?
ढोकळ्यांचं काय मत आहे?
<laughs> बरं.
म्हणजे ते वडापाव आणि ढोकळे, म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे वडापाव म्हणजे मराठी माणसं आणि ढोकळे म्हणजे गुजरात्यांचं पार्ट फाफडा ढोकळा.
फाफडा ढोकळा. <chuckles>
तर तुमच्या ढोकळ्यांचं काय म्हणणं आहे? आता तुम्ही एक बघा, माझं एक स्पष्ट मत मत आहे, या तिघांनीही आपलं N E P national education policy twenty twenty वाचलेली नाही.
हं.
अगदी माझं स्पष्ट मत आहे. ते कदाचित हे मी बोलतोय तर नाराज होतील. दुसरी गोष्ट, राज ठाकरे काय किंवा आता भाजपला विरोध करायचा म्हणून इतर सगळेच विरोधी पक्ष काय जे आता या भाषा हिंदी सक्ती हिंदी सक्ती म्हणून विरोध करतायत त्यांना सुद्धा ही सुद्धा या विषयाचा गंध नाही.
हो.
केवळ भाजप विरोध, मोदी विरोध ह्या एकाच झपाटलेल्या विचाराने ते सरकारने काहीही करून आणलं तरी त्याला विरोध करायचा.
हं. बरोबरच.
सगळ्यात पहिली गोष्ट, हिंदीची सक्ती केलेली नाही. हिंदी एकोणीसशे अडसष्ट सालापासून तिसरी लँग्वेज म्हणून महाराष्ट्रामध्ये कायम शिक्षण आपल्या प्रणालीमध्ये आहेच. त्यात यांनी नवीन काही केलेलं नाही. नवीन काय केलंय, पाचवीचा जे बेंचमार्क होता तो त्यांनी पहिलीपासून केलाय.
हां. सुरू.
आता पहिलीपासून केलाय, मी का म्हणतोय यांनी अभ्यास करायला पाहिजे होता राज ठाकरेंनी किंवा इतर सगळ्यांनी, तर जे धोरण आहे त्यांनी ते समजूनच घेतलं नाहीये, उलट बोलायचं, विरोध करायचा. आत्ता त्यांनी सरकारने जे ठरवलेलं आहे अभ्यासक्रमामध्ये पहिलीपासून करायचं, तर पहिली ते तिसरी केवळ मौखिक अभ्यासक्रम आहे, मौखिक हिंदी त्यांना शिकवली जाणार आहे, पुस्तकी हिंदी नाही.
हो.
आणि मी थोडा प्रयत्न करून आज आपल्या सगळ्या दर्शकांसाठी जे सरकारचा जो अभ्यासक्रम आहे, जो ऑफिशियली सरकारने आत्ता घोषित केलाय,
हे सुद्धा माहिती नाही कोणालाच की हे मौखिक पुरतं मर्यादित आहे, लिखित स्वरूप.
मौखिक मौखिक पुरतं मर्यादित राहणार आहे. आणि हे ह्याचा हे कसं आहे की आपण जे पुस्तकी ज्ञान घेतो, तर ह्या सरकारचं धोरण असं आहे की पुस्तकी ज्ञान न घेता आपण जे शिकतोय ते प्रत्यक्षात काय आहे किंवा त्याचा कसा वापर होतो शिक्षणाचा, हे कळण्यासाठी सरकारने ठरवलंय की शैक्षणिक प्रणालीमध्ये एज्युकेशनल एड्स ज्याला आपण म्हणतो, एड्सना आपण काय म्हणतो, मदत करणाऱ्या वस्तू, पूर मदतपूरक वस्तू अशा इंट्रोड्यूस करायच्या.
मदत काय पूरक वस्तू.
आणि त्या दृष्टीने सरकार अनेक जे बदल करत आहे, म्हणून एकोणीसशे वीस साली इंट्रोड्यूस केलेलं ही शैक्षणिक धोरण, फायनल केलेलं शैक्षणिक धोरण इम्प्लिमेंटेशनला पंचवीस साली येत आहे.
दोन हजार वीस साली तुम्ही चुकून ऐकून.
दोन हजार वीस साली इंट्रोड्यूस केलेलं धोरण दोन हजार पंचवीस साली ते, कारण की ते टप्प्याटप्प्याने इंट्रोड्यूस करतायत.
हां.
नी जर्क रिॲक्शन की किंवा असं झटकल्यासारखं त्यांनी पटकन आणलं आणि असं करत नाही आहेत. तर ह्याच्यामध्ये सीबीएसई बोर्डमध्ये आज बघतात, सरकारी बोर्ड बरोबर सीबीएसई बोर्ड खूप पॉप्युलर होत आहे. सीबीएसई बोर्डाने हिंदी भाषा ऑलरेडी इंट्रोड्यूस केलेली आहे आणि एज्युकेशनल एड्स पण इंट्रोड्यूस केलेले आहेत. तसेच एडी
त्यांनी केव्हापासून केलं? पहिलीपासून केलेत
त्यांनी आत्ता गेल्या दोन वर्षापासून केले
या ह्यांनी बोर्डाने त्यांच्या सीबीएसईने?
सीबीएसई बोर्डाने.
अच्छा.
आणि हे मला वाटतं आपण हे कसे दाखवू मला माहित नाही, पण जर का तुम्ही हे बघितलेत इथे, तर तुम्ही हे बघितलं जर का, तर इथे सिंह आहे, माकडं आहेत, आपली शाळा आहे आणि त्याच्यावरती लिहिलेलं आहे हमारी पाठशाला.
हम्म. हम्म.
आणि मग ती त्यांना दाखवली जाणारी चित्र ही एज्युकेशनल एड्स आहेत, ही दाखवली जाईल.
ओके.
मग तो मुलगा पाठशाला म्हणणार. मग पाठशाळा म्हणजे काय, तर शाळा. म्हणजे मराठीतली शाळा किंवा इंग्रजीतली स्कूल म्हणजे ही हिंदीमध्ये त्याला पाठशाळा म्हणतात, किंवा हत्ती असेल तर त्याला हाथी म्हणतात, किंवा वाघ किंवा सिंह असेल त्याला शेर म्हणतात.
हम्म. अच्छा
तर अशा ह्या शैक्षणिक एड्सद्वारे त्यांना शिकवलं जाणार आहे.
अच्छा, ओके. चित्रांच्या यांच्या माध्यमातून, म्हणजे पाठ्यपुस्तकं वगैरे असं काही नसणार.
हा, मौखिक आणि चित्रांच्या माध्यमातून. पाठ्यपुस्तकामध्ये पण हेच एड्सच असणार ही, म्हणजे पाठ्यपुस्तक पुस्तकं will be AIDS.
ओके. हम्म.
तर हे शिकवलं जाणार आहे. पण हे समजून घ्यायचं नाही अ आई सारखं, अगदी अगदी हा.
पूर्वी आपल्याकडे अ आ ई साठी अशी चित्र आणि हे असायची.
आणि ते ठोकळे असायचे पूर्वी, तर त्याच प्रकारचं हे असणार आहे.
हो.
तर हे अशा प्रकारचं त्यांचं आहे. आणि हे मला वाटतं हे सगळ्यांना आतापर्यंत पिक्चर क्लिअर झालं असेल की सक्ती हिंदीची नाही, माहितीच नव्हतं.
मुळात हे माहितीच नव्हतं, आताच क्लिअर झालं असेल.
हां, तर हे सरकारने इंट्रोड्यूस केलेलं आहे आणि ह्याच्यामुळे जास्त ताण पडेल. एकाने तर लिहिलंय त्यांचा गणितातला अभ्यास कमी होईल, म्हणजे त्यांचा गणिताचा अभ्यासाचा वेळ. आता गणिताचा अभ्यासाचा वेळ आणि याचा काय संबंध आहे हिंदीच्या ह्याचा, काहीच नाही.
स्वतंत्र.
अच्छा, हा शिक five plus three plus three plus four याचा आपण एक वेगळा व्हिडिओ करू, कारण की तो अभ्यासक्रम जो आहे त्याच्यामध्ये पण पुढे जाऊन त्यांना काही विषय सोडून देता येणार आहेत, ज्याच्यावर आपल्याला पुढे स्पेशलायझेशन करायचे तेवढेच विषय ठेवता येणार आहेत.
हम्म.
म्हणजे असा अभ्यासक्रमामध्ये खूप वेगवेगळे पैलू आहेत जे लोकांना आपण सांगायला पाहिजेत वेगळा व्हिडिओ करून. पण मला ह्याबद्दल एकच सांगायचं आहे, राज ठाकरे काय किंवा इतर कुठलेही राजकीय नेते जे आहेत, तर एक म्हण आहे, तुम्ही ती नक्की ऐकली असणार की great minds great minds discuss ideas,
हम्म.
average minds discuss events आणि स्मॉल माइंड्स किंवा ऑर्डिनरी माइंड्स डिस्कस पीपल.
हम्म.
तर हे मी थोडंसं बदलतोय. Great leaders discuss development and ideas किंवा developmental ideas, average leaders discuss event events after they have happened, because everybody becomes wise after a event. म्हणजे एखादी घटना घडून गेल्यानंतर सगळेच शहाणे होतात.
हम्म.
तर तसे ॲव्हरेज लीडर्स जे आहेत ते ते हे असे डिस्कस करतात.
हम्म.
आणि स्मॉल लीडर्स जे आहेत they discuss people आणि लँग्वेज. छोटी माणसं जी आहेत ती इतरांबद्दल चर्चा करतात, इतरांवरती टीका टिप्पणी करतात, गद्दार फद्दार जे काय म्हणतात तसं, किंवा मग भाषावरती मराठी मराठी करत बसायचं.
हम्म.
आणि मला दुसरी एक विनंती आहे सगळ्या मराठी बांधवांना की हे लोक असा बागुलबुवा प्रत्येक वेळेला मराठी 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 करून तुमच्यामध्ये एक न्यूनगंड निर्माण करतायत स्वतःबद्दलचा. तुम्ही तो न्यूनगंड झटकून टाका. सरकारनी जे काय धोरण आणलेलं आहे, जसं एकाने म्हटलं की अडसष्ट साली ज्यांनी विचारपूर्वक हे धोरण ठरवलं त्यांना अक्कल नव्हती का, तर मला आता तेच म्हणायचं आहे की एकोणीस सालापासून नवीन धोरण येणार होतं, ते येऊन इम्प्लिमेंट पंचवीस वर्ष दोन हजार पंचवीस साली म्हणजे सहा वर्षानंतर इम्प्लिमेंट होते. तर ह्या लोकांना पण अक्कल आहे याच्यावर विश्वास ठेवा.
सो तुम्ही इतक्या सुंदर रीतीने सांगितलं, फडणवीस ते राज ठाकरे म्हणाले ना की यांची भाषणं ठेवणार आहे, तशी तुमची भाषण ठेवावी फडणवीसांनी.
नाही, आणि मला यामध्ये एक शेवटचं जाता आता ऍड करायचं आहे, जो महत्वाचा मुद्दा माझ्या डोक्यातनं विसरलेला होता. प्रांत राज ठाकरेंनी एक कॉमेंट केली आहे की राज्यांची रचना प्रांत प्रांतां भाषावार प्रांतांची रचना झालेली आहे.
भाषावार प्रांत रचना.
आता माझा याच्या तर त्यामुळे आता तसंच केलं पाहिजे. तर माझा याच्यावर एक सिम्पल सोल्युशन आहे, तज्ज्ञांनी विचार करावा, मी फक्त सजेशन देतोय, मला याची पूर्ण माहिती आहे असं मी क्लेम करत नाही. पण तुम्ही जर का इंग्रजी भाषा बघितली किंवा युरोपमधली जर्मनीची भाषा बघितली, इटालियन भाषा बघितली वगैरे, या सगळ्यांची लिपी ही रोमन लिपी असते.
भाषा वेगळी असेल त्यामुळे, पण आपण जर्मनीतली भाषा वाचू शकतो, इटलीची भाषा आपण वाचू शकतो, ती कळणार नाही आपल्याला भले, कारण की आपण शिकलेलो नाही इटाली लँग्वेज, पण ती लिपी रोमन असल्यामुळे. आपल्या इथे काय होतंय, हिंदी मराठी यांची जी लिपी आहे ती पूर्वी मोडी म्हणजे टिळकांच्या वेळेपासून केलेली, नंतर देवनागरी, त्यां बेस त्या लिपीचा देवनागरी आहे.
अगदी प्राचीन काळी.
तुम्ही तामिळनाडूत गेलात तर आपण, किंवा मल्याळम लिपी जी आहे ते आपण त्याला जिलब्या म्हणतो मस्करीमध्ये कधी कधी, त्यांचं काय हे उपहास करायचा नाही मला, पण ती भाषा आपल्याला कळतच नाही कारण की ती लिपी खूप वेगळी आहे.
नाही, लिपीच वेगळी, द्रविड लिपी आहेत त्या
हां, लिपीच वेगळी आहे. तर माझी एक सजेशन आहे की जर का आपल्या देशाने देवनागरी लिपी ही जर का पॅन इंडिया कॉमन केली तर मग ही प्रांतवार भाषावार प्रांतरचना जी आहे ती पण टिकेल आणि एकमेकांच्या भाषा एकमेकांना निदान वाचता तरी यायला लागतील,
सगळ्यांना. हम्म, समजण्यासाठी शिकावी लागतील, पण पण इंग्रजी पण देवनागरीत असावी असं वाटतं
शिकायला लागेल. हां, नाही नाही, इंग्रजी ते रोमनवरती ते वेगळंच आहे टोटल, त्यामुळे मी आपल्या देशातल्या भाषा म्हणतोय.
आहे. अच्छा, भाषांच्या संदर्भामध्ये सर मलाही या विषयात फारशी माहिती नव्हती आणि माझी अशी प्रामाणिक इच्छा होती की कोणीतरी माहितगार अनुभवी अभ्यासकांनी तुमच्यासमोर ती मांडावी, म्हणून मी नेने सरांना पाचारण करून विनंती केली आणि आता आपल्याला सगळ्यांना हा विषय कळला असेल. थोडं त्यांनी त्याच्यात राजकारणाचं अवॉइड केलेलं आहे त्याच्यामधलं, पण तेही केव्हा तरी बोलावं लागेल. एका वाक्यात आज एकाने मला तुमच्यासारखाच मेसेज पाठवला आहे, त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीमध्ये मनसेला घेताना मनसेला पुन्हा एकदा उभारी येण्याकरता एखादा इश्यू हवा म्हणून हे केलंय असं वाटतंय का अभ्यास म्हणून?
नाही असं आहे, नाही नाही, हे प्रत्येक जण कसा विचार करतोय.
आणि जेन्युइन?
आता आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया आहे की बिहारमध्ये इलेक्शन आलेत म्हणून हा हिंदीचा विषय बीजेपीने केला आहे, तर तुम्ही हिंदी हिंदी करत राहा, मराठी मराठी आता आम्ही सुरू करतो, असं त्यांनी राज ठाकरे आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली.
अच्छा, ती पण
तर प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने देतोय प्रतिक्रिया.
बरं, धन्यवाद.